नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेमधील सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे, शिक्षकांचे आणि तसेच सर्व स्पर्धकांचे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आपण जसं बघतच आहात की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण संविधान समजून घेण्याचा, अजून सोपं करण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तसेच प्रत्येक स्पर्धकाला की संविधान समजून घेण्यासाठी या व्हिडिओचा कसा जास्तीत जास्त वापर होईल, कसा उपयोग होईल त्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. जसं आपण आधीच्या भागांमध्ये प्रस्तावना, अनुक्रमणिका, संविधान म्हणजे काय आणि भाग एक याबद्दल जाणून घेतलं आणि निश्चितच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचली असेल आणि संविधान सोप्या पद्धतीने ते आपल्याला समजत असेल अशी अपेक्षा करते आणि पुढच्या व्हिडिओकडे आपण जाऊया. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या स्पर्धकांनी आधी विचारलेल्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न विचारले होते, ज्याचे योग्य उत्तरं दिली, त्यांची नावं तुम्हाला साईडला दिसत असतील. या सर्व स्पर्धकांनी योग्य उत्तरं दिली आहेत आणि सगळा व्हिडिओ बघून त्यांनी समजून घेतलेला आहे. तर त्या सर्व स्पर्धकांचे अभिनंदन. आणि आपल्यासोबत इतर अनेक स्पर्धकांनी देखील योग्य उत्तर दिलेली आहेत, पण प्रातिनिधिक स्वरूपात मोजकीच काही नावं आम्ही या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. तर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रश्न विचारला जाणार आहे. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये जर आपण उत्तर देत असाल तर निश्चित आपलंही नाव या व्हिडिओ पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये निश्चितच दिसेल. आणि संविधान समजून घेण्याच्या ह्या उपक्रमामध्ये आपण खऱ्या अर्थी सामील झाला आहात हे आम्हाला तुमच्या उत्तराच्या मार्फत कळत आहे. तर आपण आता एक भाग संपवला आहे, आता आपण दुसऱ्या भागाकडे जाणार आहोत. तो भाग म्हणजे नागरिकत्व, सिटिझनशिप. तर भारतीय संविधानामधला अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येक भारतातील नागरिकाला तो हक्क कसा मिळतो आणि का मिळतो, त्याच्या नियम अटी, त्याचे हक्क अधिकार या संदर्भातली माहिती देणारा हा भाग म्हणजे नागरिकत्व. आपण त्या संदर्भात जाणून आता घेणार आहोत. तर विशेषतः भारतीय संविधानाच्या भाग दोनमध्ये आपल्याला कलम पाच ते अकरा एवढ्या कलमांचा त्यात समावेश होतो आणि ज्याच्यामध्ये नागरिकत्व हे कशाशी संबंधित आहे, हे कलम भारतीय नागरिक कोण असू शकतो किंवा कशा प्रकारे हे नागरिकत्व प्राप्त होते किंवा कशा प्रकारे नागरिकत्व गमावता येते याबाबतचे नियम स्पष्ट या कलमांमध्ये केलेलं आपल्याला आढळून येतं. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने भाग पाच ते अकरा हा समाविष्ट होतो. तर प्रामुख्याने भाग कलम पाचमध्ये आपल्याला काय बघायला मिळतं तर संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व म्हणजे citizenship at commencement of the constitution. आपल्या सर्वांना माहिती आहे की संविधान लागू झालं ते सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी. तेव्हा खालील व्यक्तींना भारतीय नागरिक मानले गेले. म्हणजे काय, जी व्यक्ती भारतात जन्मली असेल, ज्या व्यक्तीच्या आईवडिलांपैकी कोणीही एक भारतात जन्मलेला असेल तर त्या व्यक्तीला भारताचे नागरिक म्हणता येतं. किंवा जी व्यक्ती संविधानाच्या प्रारंभीपूर्वी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासच्या आधी कमीत कमी पाच वर्ष भारतात राहिली असेल तर तिला देखील भारताचं नागरिक म्हणून उल्लेख करता येतो किंवा तिला भारतीय नागरिक हे मानलं जातं. आता कलम सहा काय सांगतं आपल्याला? तर कलम सहामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की पाकिस्तानमधून भारतात आलेल्या लोकांसाठी नागरिकत्वाचे अधिकार, म्हणजे जे व्यक्ती आधी पाकिस्तानमध्ये राहत होते आणि आता त्यांना भारताचे नागरिकत्व पाहिजे असेल तर त्यांच्यासाठीच्या नियम अटी काय आहेत ते ह्या कलमामध्ये आपल्याला स्पष्ट होतं. जसं rights of citizenship of certain persons who have migrated to India from Pakistan या कलमानुसार एकोणावीस जुलै एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या आधी आणि नंतर पाकिस्तानामधून भारतात आलेल्या लोकांसाठी नागरिकत्वाचे नियम ठरवलेले आहेत. एकोणावीस जुलै एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या आधी आलेले लोक, जे लोक या तारखेपुरती भारतात स्थलांतरित झाले त्यांना सहजपणे नागरिकत्व देण्यात आले. पण जे एकोणावीस जुलै एकोणावीसशे अठ्ठेचाळीस नंतर आले त्या लोकांना भारतात येण्याच्या आधी नागरिकत्वाचा अर्ज करावा लागला आणि त्यांना अर्ज करण्यापूर्वी किमान सहा महिने भारतात राहणे आवश्यक झाले. त्याच व्यक्तीला भारताचा नागरिक म्हणून उल्लेख करता येतो. कलम सहा नंतर आपण पुढचं कलम बघणार आहोत ते म्हणजे कलम नंबर सात, ज्याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये स्थलांतरित झालेल्या लोकांसाठी नागरिकत्वाचे काय अधिकार आहेत ते हे कलम स्पष्ट करतं. इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर rights of citizenship of certain migrants to Pakistan. ज्या व्यक्ती एक मार्च एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर भारतातून पाकिस्तानात स्थलांतरित झाल्या पण नंतर पुन्हा भारतात आल्या त्यांच्यासाठी हे कलम आहे. त्यांना नागरिकत्व मिळवण्यासाठी कलम सहामध्ये दिलेल्या अटी आणि नियमांचे पालन करावं लागेल. जसं मी सहा कलममध्ये ज्या नियम अटी सांगितल्यात की भारतात आल्यानंतर त्यांना कुठल्या नियम अटी बघावं लागतील किंवा किती कमीत कमी किती त्यांना भारतात राहावं लागेल, त्या सगळ्या नियम अटी या सातच्या नियम अटी हे सहावर अवलंबून आहेत. तर ह्या कलम सात हे पाकिस्तानमध्ये स्थलांतरित झालेले आणि पुन्हा भारतात आलेल्यांसाठी नियम अटी सांगणारं हे आपलं संविधानाचं सातवं कलम आहे. यानंतर कलम सात नंतर आपण पुढे जात आहोत ते म्हणजे कलम आठ, ज्याच्यामध्ये आपल्याला भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या व्यक्तींसाठी नागरिकत्वाचे काय अधिकार आहेत याबद्दल कलम आठ हे स्पष्ट करतं. Rights of citizenship of certain persons of Indian origin residing outside India. हे कलम अशा व्यक्तींसाठी आहे ज्यांचे आई वडील किंवा आजी आजोबा भारतीय आहेत पण त्या स्वतः भारताबाहेर राह राहत आहेत. जर त्यांनी ज्या राज्यात ते राहत आहेत त्या रा देशातील भारतीय दूतावासाकडे नोंदणी केली तर त्यांना भारताचे नागरिकत्व मिळू शकते. म्हणजे ज्यांचे आई वडील आजी आजोबा हे भारतीय आहेत पण ती व्यक्ती सद्यस्थित दुसऱ्या देशामध्ये आहे, त्यांनी दूतावासाकडे त्याच्यासाठी जर नोंदणी केली तर त्या अशा व्यक्तींना देखील भारताचं नागरिकत्व मिळू शकतं, अशी तरतूद आपल्याला कलम आठ सांगतं. तर नागरिकत्व कुठल्या व्यक्तींना भारतामध्ये राहणाऱ्या किंवा भारताच्या बाहेर राहणाऱ्या व्यक्तींसाठी हे संविधानामध्ये सर्व व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे. तर अशाच ह्या बाबी जाणून घेतल्यानंतर आपण संविधानाच्या पुढच्या कलमाकडे जात आहोत, ते म्हणजे कलम नऊ, ज्याच्यामध्ये परदेशी राज्याचे नागरिकत्व स्व इच्छेने मिळवणाऱ्या व्यक्तींना नागरिकत्व नसणे, म्हणजे personally voluntarily acquiring citizenship of a foreign state not to be citizens.
म्हणजे काय, जर एखाद्या भारतीय नागरिकाने स्वेच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर त्याचे भारतीय नागरिकत्व आपोआप रद्द होते, कारण भारतीय हे दुहेरी नागरिकत्वाला मान्यता देत नाही. भारतामध्ये जर राहत असाल तर तुम्हाला तिथल्या तिथल्याच सिटिझनशिप आवश्यक आहे, हे भारतातलं संविधान तुम्हाला सांगतं. जगामध्ये असे बरेच देश आहेत जे दुहेरी नागरिकत्वाला मान्यता देतं. त्यातले काही देश आहेत, अर्जेंटिना आहे, त्यासोबतच जे आहे चिली आहे, पेरू आहे, इक्वेडोर आहे, असे अनेक देश आहेत जे दुहेरी नागरिकत्वाला मान्यता देते. पण आपला भारत देश हा दुहेरी नागरिकत्वाला मान्यता देत नाही, ज्यामुळे जो नागरिक भारत भारत सोडून त्याने दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं जर असेल तर त्याचं भारतातलं नागरिकत्व हे परमनंटली रद्द होईल, असं हे सांगणारं कलम म्हणजे कलम नऊ. पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम दहा. ते कलम सांगतं आपल्याला नागरिकत्वाच्या अधिकारांची निरंतरता, continuance of the rights of citizenship. या कलमानुसार कलम पाच, सहा, सात आणि आठ नुसार मिळालेले नागरिकत्व संसदेने बनवलेल्या कायद्याच्या अधीन राहील. म्हणजेच काय, संसदेला नागरिकत्वाचे नियम बदलण्याचा पूर्ण अधिकार आहे. तर संसदेला नागरिकत्व बदलण्याचा जो नियम बदलण्याचा जो अधिकार आहे ते अधिकार सांगणारं कलम म्हणजे कलम दहा. हे आपण परीक्षेच्या दृष्टीने हे लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर आपलं भाग दोन मधलं अकरावं कलम म्हणजे संसदेद्वारे नागरिकत्वाच्या कायद्यांचे नियमन, Parliament to regulate the rights of citizenship by law. हे कलम संसदेला नागरिकत्व संपादन संपुष्टात आणणे, नागरिकत्वाशी संबंधित इतर सर्व बाबींसाठी कायदे करण्याचा संपूर्ण अधिकार देते आणि याच अधिकाराचा वापर करून संसदेने नागरिकत्व कायदा एकोणावीसशे पंचावन्न Citizenship Act nineteen fifty five तयार केला आहे. त्याबद्दल देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की काय आहे ते कायदा आणि त्याच्या अंडर काही जे उदाहरणं आहेत त्या माध्यमातून आपल्याला भाग दोन अजून स्पष्टरित्या कळणार आहे. तर नागरिकत्व कायदा आणि त्याची काही उदाहरणे. संसदेने लागू केलेला हा कायदा नागरिकत्व मिळवण्याचे आणि गमावण्याचे पाच मार्ग सांगतो, ज्याच्यामध्ये आपण आधी सुरुवातीला जाणून घेऊयात नागरिकत्व मिळवण्याचे मार्ग. बाय बर्थ, तो व्यक्ती जर भारतात जन्मलेला असेल तर निश्चितच तो भारताचा नागरिक म्हणूनच त्याला ओळखलं जाईल, ना भारताचा नागरिक म्हणूनच त्याला मान्यता राहील. तर त्याच्यामध्ये एक उदाहरण घ्यायचं झालं तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास नंतर आणि एक जुलै एकोणावीसशे सत्त्याऐंशी पूर्वी भारतात जन्मलेली कोणतीही व्यक्ती तिच्या आईवडिलांचे नागरिकत्व काहीही असले तरी भारताची नागरिक मानली जाईल. एक जुलै एकोणावीसशे सत्त्याऐंशी नंतर जन्मलेल्या व्यक्तींना नागरिकत्व मिळवण्यासाठी आईवडिलांपैकी एक भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर दोन हजार दहामध्ये भारतात एखाद्या मुलाचा जन्म झाला त्याचे वडील भारतीय असतील तर तो मुलगा आपोआप त्याला भारताचे नागरिकत्व मिळेल. हे झाले नागरिकत्व मिळवण्याचा पहिला मार्ग, जो बाय बर्थ. दुसरा मार्ग जो आहे वंश परंपरागत. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास नंतर भारताबाहेर जन्मलेली व्यक्ती जर तिच्या जन्माच्या वेळी तिच्या वडिलांपैकी कोणीही एक भारतीय नागरिक असेल तर ती व्यक्ती वंश परंपरागत नागरिकत्व प्राप्त करू शकते. हा पण वर्ष तुम्ही लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास नंतर भारताबाहेर जन्मलेली व्यक्ती, पण जर तिचे वडिलांकडचे एक जरी व्यक्ती ही भारतात जन्मलेली असेल तर वंश परंपरागत अंडर ती व्यक्ती भारताची नागरिक म्हणून ओळखली जाईल. यानंतरचं तिसरं होतं नोंदणीद्वारे, बाय रजिस्ट्रेशन. भारतीय वंशाच्या व्यक्ती ज्या किमान सात वर्ष भारतात वास्तव्यास आहे किंवा ज्यांनी भारतीय व्यक्तीशी विवाह केला आहे त्या नोंदणीद्वारे नागरिकत्वासाठी अर्ज करू शकतात. त्याच्यामधला पुढचा मुद्दा आहे स्वाभाविकरणाद्वारे. त्याच्यामध्ये काही विशिष्ट अटी पूर्ण करणाऱ्या परदेशी व्यक्ती ज्यांना भारतीय नागरिकत्व हवं आहे त्या स्वाभाविकरणाद्वारे अर्ज करू शकतात आणि त्यांना किमान बारा वर्षात भारतात राहिलेले असणे किंवा भारतीय भाषांची चांगली माहिती असणे आवश्यक आहे. म्हणजे अशा पद्धतीने देखील ती व्यक्ती भारताची नागरिक होऊ शकते. यानंतरचा आपण जो पुढचा मार्ग बघितला तर तो म्हणजे प्रदेश सामील करणे. तर त्याच्यामध्ये होतं बाय इनकॉर्पोरेशन ऑफ टेरिटरी. जेव्हा एखादा प्रदेश भारताच्या भूभागात सामील केला जातो तेव्हा सरकार आदेश जारी करून त्या प्रदेशातील लोकांना भारताचे नागरिक बनवते. याच्यामध्ये एक महत्त्वाचं उदाहरण द्यायचं झालं की एकोणावीसशे एकसष्टमध्ये जेव्हा गोवा भारताचा भाग झाला तेव्हा गोव्याच्या लोकांना नागरिकत्व कायदा एकोणावीसशे पंचावन्ननुसार भारतीय नागरिक मानले गेले. तर अशा पद्धतीने आपल्याला भारतीय नागरिक होता येतं किंवा भारतीय मा नागरिक होण्याचे हे मार्ग आहेत, ज्याच्यामध्ये बाय रजिस्ट्रेशन, बाय बर्थ किंवा वडिलोपार्जित, वंश परंपरागत असं म्हणूयात, अशा वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला भारताचे नागरिकत्व मिळवता येते. पण भारतीय नागरिकत्व गमावण्याचे देखील मार्ग आहेत. त्यातला पहिलाच मार्ग म्हणजे स्वेच्छेने त्याग. जर त्या व्यक्तीला स्वतःलाच भारताचं नागरिकत्व नको असेल तर ती भारताचे नागरिकत्व सोडू शकते. तर हा एक गमावण्याचा मार्ग आहे किंवा स्वेच्छेने त्याग करून तो दुसरीकडे त्याचं नागरिकत्व घेऊ शकतो. दुसरं आहे समाप्ती, टर्मिनेशन. जर एखाद्या भारतीय नागरिकाने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर त्याचे भारतीय नागरिकत्व आपोआप संपुष्टात येते. हे मी आधी पण कलमामध्ये तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे की जर त्या व्यक्तीने तिथलं नागरिकत्व घेतलं असेल तर भारतातनं त्याचं नागरिकत्व आपोआप रद्द होईल, कारण की भारत हे दुहेरी नागरिकत्वाला मान्यता देत नाही. आणि तिसरं, सरकारने जर रद्द केलं तर त्या व्यक्तीवर, विशिष्ट व्यक्तीवर फसवणुकीचा, राजद्रोहीचा जर असा कुठलाही गुन्हा दाखल होत असेल अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचं नागरिकत्व देखील रद्द होऊ शकतं. तर नागरिकत्व गमावण्याचे हे जवळपास तीन मार्ग आहेत, ज्याच्यामध्ये स्वेच्छेने त्याग, टर्मिनेशन म्हणजे स्व समाप्ती, दुसऱ्या देशाचं जर त्यांनी नागरिकत्व स्वीकारलं तर, आणि तिसरं म्हणजे सरकारने रद्द केलं तर त्या व्यक्तीवर काही ॲलिगेशन्स असतील, त्याच्यावर कुठला आरोप असेल तर ह्या परिस्थितीमध्ये त्याचं नागरिकत्व सरकारला रद्द करण्याचा अधिकार आपल्याला या कायद्याच्या अंतर्गत बघायला मिळतो. आता भाग दोन मधला पुढचाच सांगायचं झालं तर एक केस स्टडी आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला भाग दोन अजून सोप्या रीते समजून येईल किंवा समजण्यास मदत होईल. एक रत्नागिरीमधील ही घटना आहे आणि रत्नागिरीमधील श्रीलंकन तामिळ यांचं शरणार्थींचं प्रकरण. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात श्रीलंकेतील गृहयुद्धामुळे हजारो तामिळ भारतात, विशेषतः तामिळनाडूमध्ये स्थलांतरित झाले. यापैकी अनेक लोक अनेक दशकांपासून भारतात राहत आहेत. हे लोक नागरिकत्व कायदा एकोणावीसशे पंचा पंचावन्नच्या अंतर्गत नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज करू शकतात का, हा प्रश्न अनेकदा चर्चेत असतो. सध्याच्या कायद्यानुसार त्यांना शरणार्थी म्हणून तात्पुरता आश्रय दिला जातो, परंतु त्यांना आपोआप नागरिकत्व मिळत नाही. जर त्यांनी नियमानुसार नोंदणी केली किंवा स्वाभाविकरणासाठी आवश्यक अटी पूर्ण केल्या तरच ते नागरिकत्वासाठी प्राप्त ठरू शकतात. तर ही महत्त्वाची आणि खूप प्रसिद्ध असलेला केस स्टडी म्हणूयात आपण, ज्याच्यामुळे नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्या गोष्टींना सामोरे जावं लागतं किंवा कुठल्या नियमाटी पूर्ण कराव्या लागतात हे त्याचं एक उदाहरण आपल्याला बघता येईल. त्यानंतर होता तो नागरिकत्व दुरुस्ती कायदा, जो झाला होता दोन हजार एकोणवीसमध्ये आणि त्याचे परिणाम काय झालं आपण ह्या केस स्टडीमध्ये बघणार आहोत. नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणावीस, Citizenship Amendment Act two thousand nineteen, या नागरिकत्व कायद्यात केलेला एक महत्त्वाचा बदल आहे. या कायद्यामध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार चौदापर्यंत पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधून भारतात आलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिस्त समुदायाच्या लोकांना अवैध स्थलांतरित मानले जाणार नाही. त्यांना नागरिकत्व मिळवण्यासाठीच्या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत. या कायद्यावर मोठा वाद निर्माण झाला होता, कारण तो मुस्लिम स्थलांतरितांना वगळतो आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांचे उल्लंघन करतो असा आरोप अनेकांनी केला. या उदाहरणांवरून हे स्पष्ट होतं की नागरिकत्वाचा विषय केवळ कायद्यापुरता मर्यादित नसून तो सामाजिक, राजकीय आणि मानवाधिकार विषयक मुद्द्यांशीही जोडलेला आहे. आणि संविधान आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हाच प्रयत्न आहे की संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नसून हे दैनंदिन आयुष्यातलं आपलं सामाजिक, आर्थिक, राजकीय जीवन जगत असताना हे आपल्याला आपले हक्क अधिकार मिळवून देतो. आणि जर हे हक्क अधिकार आपल्याला माहीत असतील तर आपल्याला या जर नियमाटी माहीत असतील तर पुढचं जे काही आपल्याला मिळालेल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सहजरित्या मिळू शकतील किंवा मिळवण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला संविधान निश्चितपणे मदत करणार आहे. तर हा होता आजच्या ह्या भागांविषयीची माहिती. तर निश्चितच भाग दोन हा व्हिडिओ देखील तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमासाठी हा तेवढाच लाभदायक आणि महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि ठरल्याप्रमाणे झालेल्या भागावर प्रश्न विचारणं हे माझं काम आहे आणि उत्तर कमेंटमध्ये देणं हे तुमचं काम आहे, कारण की ह्या उत्तरांच्या माध्यमातूनच मला कळणार आहे की आपल्याला जो व्हिडिओ आहे तो कितपत समजला आहे आणि त्याच्यामध्ये अजून किती अजून सखोल सांगणं किती गरजेचं आहे मला ह्या तुम तुमच्या उत्तराच्या माध्यमातूनच कळणार आहे. त्यामुळे मी विचारले जे प्रश्न विचारते त्याची उत्तर आपण अवश्य कमेंट्समध्ये द्या आणि त्याची नावं मी पुढच्या व्हिडिओमध्ये निश्चितच घेईल. आणि जेवढी आपण कमेंट्स द्याल तेवढं तुम्हाला संविधान किती समजलं आहे हे आम्हालाही कळेल आणि तुम्हालाही कळेल की संविधान आपल्याला खरंच किती समजतंय आणि आपण संविधानाला जेवढं अवघड समजतोय ते तेवढं नाही आहे. त्याचं विश्लेषण जर योग्य पद्धतीने केलं, त्याचं वाचन जर योग्य पद्धतीने केलं तर हे कलम, हे भाग, हे सर्वच अगदीच समजण्यासारखं आहे. आणि त्यामुळेच भारताच्या प्रत्येक नागरिकाला आणि महाराष्ट्राच्या ह्या परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला संविधान सोपं होणार आहे आणि समजण्यास मदत होणार आहे. कारण आपण म्हणतोच संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. तर व्हिडिओ संपवण्याच्या आधी या भागावर प्रश्न हे विचारले जातील. त्यातले ह्या आज मी तीन प्रश्न विचारणार आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे, कलम सात कशाशी संबंधित आहे? नंतरचा दुसरा प्रश्न आहे, एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाक फाळणीनंतर नागरिकत्वाबाबत कोणती तरतूद करण्यात आली होती? आणि तिसरा प्रश्न, दुसऱ्या देशाचे नागरिकत्व घेतल्यास भारताच्या नागरिकत्वाचे काय होते? आणि भाग दोन सोबतच आपला हा व्हिडिओ आज संपत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात भाग तीन सोबत, ज्याच्यामध्ये जो अतिशय महत्त्वाचा आणि आपल्याला दैनंदिन आयुष्यात आपल्याला साथ देणारा, समजून सांगणारा जो पुढचा भाग आहे. तर निश्चित भेटूया पुढच्या भागामध्ये, कारण संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.